जो प्रामाणिकपणे मेहनत तिथे करतो ना त्याला नक्कीच यश मित्रांनो मिळतं. मग या नवीन वर्षामध्ये इतकी मेहनत करा ना की यशाला गवसणी आपण घातलीच पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना the AK अकॅडमीकडनं खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपला आठ जानेवारी दोन हजार चोवीस ला राज्य उत्पादन शुल्क या भरतीचा जो एक्झाम आपली पहिल्यांदा आहे, जो पेपर आहे त्या पेपरला सुरुवात होत आहे. पण त्याआधी आता राहिलेल्या आठ दिवसामध्ये आपण नेमकं कोणत्या घटकांकडे लक्ष दिलं पाहिजे, आपण कोणत्या घटकांवरती जास्त भर दिला पाहिजे, कोणत्या घटकांवरती आपल्याला जास्त क्वेश्चन विचारले जातात, कोणत्या गोष्टी आपल्याला पाठांतराच्या आहेत आणि त्या गोष्टी आपण राहिलेल्या दिवसामध्ये कशा पद्धतीने पाठ करायच्या, या सर्व सर्व प्रश्नांबाबत आपण काय करणार इथे आज चर्चा करणार आहे. पण जे विद्यार्थी मित्र आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत काय करा, लिंक नक्की शेअर करा. शंभर टक्के आपल्या मित्रांना सुद्धा या लेक्चरचा फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आपली जी बॅच आहे तलाठी भरती, पोलीस भरती, वन विभाग भरती, राज्य उत्पादन शुल्क, ग्रामसेवक भरती, इतर सरळ सेवा भरती, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहेत. या बॅचची फी सहाशे नव्याण्णव रुपये आहे. पण जे विद्यार्थी मित्र नवीन वर्षामध्ये ही बॅच परचेस करतील त्यांना फक्त चारशे नव्याण्णव रुपये तिथे पे करावे लागेल. दोन जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत दोन जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत जे लेकरं ही बॅच परचेस करतील, दोन जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं रात्री, ओके, तोपर्यंत तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपये पे करावे लागेल आणि त्यानंतरला हिची फी सहाशे नव्याण्णव रुपये होणार आहे. ज्यांना बॅच परचेस करायची त्यांनी आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा किंवा माझा मोबाईल नंबर इथे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात किंवा डायरेक्ट कॉल करू शकतात. राज्य उत्पादन शुल्क एक्झाम देणाऱ्या प्रत्येक मुलासाठी ही गोष्ट महत्वाची आहे. लेकरांनो, जर तुम्ही राज्य उत्पादन शुल्क या भरतीचा जर एक्झाम देणार असेल तर तुमच्यासाठी आपण एक सराव पेपरचा कोर्स इथे लॉन्च केलेला आहे. यामध्ये वीस सराव पेपर तुम्हाला उपलब्ध करून दिले आहेत. वीस सराव पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत. या वीस सराव पेपर मध्ये तुला कोणते कोणते पेपर भेटणारे बघ, तुला भेटणारे जीके म्हणजे सामान्य ज्ञान आपण त्याला म्हणतो, सामान्य ज्ञान या विषयाचे तीन पेपर भेटणार आहे. त्यानंतरला मराठी व्याकरण, मराठी व्याकरणाचे तीन पेपर भेटणार आहे. इंग्रजी व्याकरणाचे तीन पेपर भेटणार आहे. त्यानंतर चालू घडामोडी, चालू घडामोडीचे तीन पेपर भेटणार आहे आणि संपूर्ण एकत्र संपूर्ण एकत्रित शंभर शंभर प्रश्नाचे किती पाच पेपर तुला भेटणार आहे. किती झाले तुला तीन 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 तीन. गणित बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेचा सुद्धा तुला पेपर भेटणार आहे. बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेचा सुद्धा तुला पेपर भेटणार आहे तीन. बुद्धिमत्तेचे किती? तीन. हे पंधरा आणि हे पाच, वीस. वीस पेपर तुला भेटणार आहे विथ तुला व्हिडिओ स्पष्टीकरण भेटणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, जे विद्यार्थी मित्र हा एकतीस रुपयाचा कोर्स परचेस करतील त्यांना आपण लेकरांनो काय करून दिलेला आहे तर मॅरेथॉनचे लेक्चर अपलोड करून दिलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन मॅरेथॉनचे लेक्चर सुद्धा बघू शकतात. संपूर्ण मॅरेथॉन म्हणजे संपूर्ण भूगोल, संपूर्ण भूगोल, संपूर्ण अर्थशास्त्र, संपूर्ण इतिहास, संपूर्ण असे संपूर्ण घटकांचे लेक्चर आपण तिथे अपलोड केलेले आहेत, दोन दोन तीन तीन तासाचे संपूर्ण मराठी. तेही लेक्चर तुम्ही मॅरेथॉन नुसार बघू शकतात. कधी हे एकतीस रुपयाचा कोर्स जर तुम्ही परचेस केला तर हे रिव्हिजन लेक्चर तुमच्यासाठी आपण मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत, तिथे मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत. मग तुला पाहिजे असेल तर तू डायरेक्ट the AK अकॅडमीचे ऍप डाउनलोड कर आणि या लेक्चरचा तू फायदा घे. तो या माहितीसाठी सांगतो बाब्या, या लेक्चर मधून तुला जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जाणार आहेत. संपूर्ण संपूर्ण भूगोलचे, पॉलिटीचे, जे जे क्वेश्चन तुला असणार ते याच्यामधलेच असणार, मी छाती ठोकून सांगतो. अशा पद्धतीने एकदम सुंदर असं आपण काय केलेलं आहे, दोन दोन अडीच अडीच तीन तीन तासाचे हे लेक्चर्स आपण तिथे घेतलेले आहेत. ओके, the AK अकॅडमीचे ऍप डाउनलोड कर किंवा माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. ओके, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे. मला व्हॉट्सअपला हाय कर, तुला माहिती देऊन टाकल. ओके, संपूर्ण लेक्चर एकदम मोफत आहे. ते लेक्चर आपल्या ऍप वरती आपण उपलब्ध करून दिले. ऍप डाउनलोड कर आणि ते लेक्चर्स बघ. तर चला विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क भरतीबाबत आपला सिलेबस तुम्हाला माहित आहे. आपल्याला कोणत्या कोणत्या विषयांचा अभ्यास करायचा आहे? आपल्याला बुद्धिमापन चाचणीचा अभ्यास करायचा आहे, सामान्य ज्ञानचा, मराठी व्याकरणाचा आणि इंग्लिश व्याकरणाचा. ओके, यावरती आपण बोललेलो पण आहेत, यावरती आता मी बोलत नाही. पण आता येणाऱ्या एक्झाम मध्ये आपण काय करतो, आपण दररोज संध्याकाळी आठ साडेआठ ते साडेदहा साडेआठ ते साडेदहा याच युट्यूब चॅनलवरती मित्रांसाठी मोफत दोन तासाचं अडीच तासाचं आपण सेशन घेत असतो. अडीच अडीच तासापर्यंत सेशन जाते. साडेआठ ते साडेदहा याच युट्यूब चॅनलवरती सर्वांनी ते बघायचं, दररोज लाईव्ह असतं रात्रीला. ओके, येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला ते खूप महत्वपूर्ण ठरणार आहे, ते तुम्ही सर्वांनी बघत चला. ओके, त्यानंतरला बुद्धिमत्ते सुद्धा आपण त्याच्यावर मॅरेथॉन घेणार आहे दोन दिवस, तेही लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. ओके, मग चला आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला कोणत्या विषयांवर जास्त भर द्यायचा आहे? बुद्धिमापन चाचणी हा एक विषय आपल्यासाठी महत्वाचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बुद्धिमापन चाचणीवरती आपल्याला विचार करण्याची कॅपॅसिटी किती आहे त्या तिथपर्यंतच लेवलचे क्वेश्चन राहतील, जास्त हार्ड नाही. राहिला भूगोलचा विषय, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल. ओके, आता महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये तुला काय करायचंय, महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये तू ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलाय त्या जिल्ह्याची झपाझपा माहिती पाहून घे. मग तू नगरमधून राज्य उत्पन्न शुल्कचा फॉर्म भरला असेल, तू यवतमाळमध्ये भरला असेल, तू नांदेडमध्ये भरला असेल, रत्नागिरीत भरला असेल, तू पुण्याला भरला असेल, संभाजीनगरला, मुंबईला, ज्या जिल्ह्यामध्ये तू जास्त काय केला, ज्या जिल्ह्यामध्ये तू फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याची एकदा माहिती तू काय करून घेणार आहे, बारीक बघून घेणार आहे.
त्यानंतर नागरिक शास्त्र हा नावाचा जो विषय आहे आपल्याकडे, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, पॉलिटी हा विषय असं म्हणतो. तर पॉलिटीवरती कलम सुद्धा आपल्याला विचारले जातात. म्हणजे जे सामान्य ज्ञान संपूर्ण आहे ना, चालू घडामोडी सहित, यात तुम्हाला मॅरेथॉन मध्ये संपूर्ण कव्हर होणार आहे. आता तुम्हाला मॅरेथॉनचे लेक्चर तर तुम्ही बघणारच आहे, पण तुम्हाला इतर काय करायचं आहे बघा, इतर तुम्हाला महत्वाच्या गोष्टी पाठ करायच्या आहेत त्या म्हणजे ह्या. आता आपल्याला क्वेश्चन विचारला जातो, राज्याची राजधानी कोणती? मग तुला विचारलं मी सहज, बब्या सांग रे झारखंडची राजधानी काय, तू म्हणशील रांची. तुला विचारलं पश्चिम बंगालची राजधानी काय, तू म्हणशील कलकत्ता. पण तुला जर विचारलं मणिपूरची राजधानी काय, सिक्कीमची राजधानी काय, तुला विचारलं कर्नाटकची राजधानी काय, मध्य प्रदेशाची राजधानी काय, आपलेच तेलंगणाची राजधानी काय, मग तुझा बाबा कार्यक्रम अवघड होतो. मग त्यामुळे आपल्याला या गोष्टी करणं गरजेचं आहे. राज्य आणि त्याची राजधानी पाठ करणं तुम्हाला काळाची गरज आहे, त्यावरती एक क्वेश्चन तुम्हाला शंभर टक्के बनणार. राज्यांचे राज्यपाल पाठ करायची गरज आहे, तर तुला महाराष्ट्राचा राज्यपाल कोण हेच माहित नाही, राज्यांचे राज्यपाल कुठं माहित असणार ना. प्रत्येक राज्याचा राज्यपाल तुला पाठ करावं लागेल, त्यावरती तुला क्वेश्चन विचारला जातो. राज्यांचे राज्यपाल तुला पाठ करणं गरजेचं आहे, राज्यांचे मुख्यमंत्री तुला पाठ करणं गरजेचं आहे. प्रत्येक राज्याचा, आता नुकत्याच राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या नियुक्त्या झाल्या, त्या करंटचा क्वेश्चन आहे, तेही तुला गरजेचं आहे. राज्यांचे मुख्यमंत्री तू पाठ कर. राज्यांचे नृत्य तुला पाठ करणं गरजेचं आहे. प्रमुख नृत्य जसं महाराष्ट्राची लावणी आहे, कथकली केरळची आहे, भरतनाट्यम, हे नृत्य प्रत्येक राज्याचं ज्या त्या राज्याचं जे ते प्रमुख नृत्य आहे. मग तुला विचारलं जाईल काय आंध्र प्रदेश राज्याचं नृत्य काय आहे, पश्चिम बंगालचं नृत्य काय आहे प्रमुख, या गोष्टी सुद्धा तुला पाठ कराव्या लागतील. हे सर्व तुला नेटवरती उपलब्ध आहेत. राज्याचा राजधानी काय आहे, राज्याचा राज्यपाल कोण आहे, राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे, तुला विचारतात काय उत्तर प्रदेश या राज्याचा राज्यपाल कोण आहे, तुला विचारतील बिहार या राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे, तुला विचारतील कर्नाटक राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे, तुला छत्तीसगड राज्याचा मुख्यमंत्री विचारतील, तुला एमपीचा मुख्यमंत्री विचारतील. या गोष्टी तुला पाठ असणं गरजेचं आहे. ओके, या पाठांतरावर तुला जास्त भर द्यावा लागेल. जर तू हे केलं तर शंभर टक्के तुला रिझल्ट येईल. नंतर तुला आता धतुर येणार नाही बाब्या, हे पाठ कर, तुला हे गरजेचं आहे आणि इथंच तुझा रिझल्ट दडलेला आहे. राज्याचे प्रमुख खेळ, महाराष्ट्र राज्याचा खेळ काय आहे, कर्नाटकचा खेळ काय आहे, भारताचा प्रमुख खेळ काय आहे, भारताचं प्रमुख नृत्य काय आहे, या सुद्धा महाराष्ट्र राज्याबरोबर भारताचं सुद्धा करा, इतर राज्यांचं सुद्धा करा. भारताचा प्रमुख खेळ कोणता आहे याचं सुद्धा तुला उत्तर येत नाही. चला, त्यानंतर राज्य पक्षी, राज्य महाराष्ट्र राज्याचा पक्षी कोणता आहे, हरियाली, मग तो कुठे आढळतो. महाराष्ट्र राज्याचा प्राणी काय आहे, शेकरू आहे, मग तो कुठे आढळतो. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. राज्य पक्षी, राज्य प्राणी, राज्य प्राणी हे सुद्धा तुला पाठ करावं लागेल. टीसीएस खूप वेळेस क्वेश्चन विचारते, महाराष्ट्र राज्याचा प्राणी खालीलपैकी कोणत्या अभयारण्यामध्ये आढळतो. आता तुला महाराष्ट्र राज्याचा प्राणी काय आहे हेच अजून माहित नाही. या गोष्टी तू पाठ कर, हे गरजेचं आहे. या जर पाठ केल्या तर शंभर टक्के तुझा रिझल्ट येईल म्हणजे येईल. ओके, राज्यांचे प्रमुख सण, याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो. एमपी या राज्याचा प्रमुख सण काय आहे, कर्नाटकचा सण काय आहे, केरळचा सण काय, या गोष्टी पाठ कर. राज्यांच्या प्रमुख यात्रा, राज्यांच्या प्रमुख यात्रा, राज्यांचे महत्वाचे पर्यटन स्थळ, राज्यांचे महत्वाचे पर्यटन स्थळ, त्यामध्ये प्रमुख सुद्धा घटक येतो. महत्वाचे पर्यटन स्थळ म्हणजे काय? आता तुला विचारलं जाईल काय, कुतुब मिनार कुठे आहे? तुला विचारलं जाईल ताजमहाल कोणत्या राज्यात आहेत? क्वेश्चन विचारले ते, ताजमहाल कोणत्या राज्यात आहे? मिनार भरपूर आहेत, सर्वात मोठं मिनार कोणतं आहे? हा, मिनारांच्या जोड्या लावा, असे बाब्या तुला क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे तुला काय करायचंय, या महत्वाचे पर्यटन स्थळ, राज्य आणि त्यांचं महत्वाचं पर्यटन स्थळ तुला पाठ करायचं आहे. लाल किल्ला कुठे आहे, लेण्या महत्वाच्या. त्यानंतर तुला राज्यांच्या स्थापना सुद्धा पाठ करायच्या, यावरती सुद्धा अलीकडे क्वेश्चन विचारले जातात. या गोष्टी तुला राहिलेल्या दिवसामध्ये करायच्या आहेत. राज्यांच्या स्थापना, राज्यांचे प्रमुख इतर घटक तुला पाठ करणं गरजेचं आहे. या गोष्टी तुला भारताच्या भूगोलच्या किंवा भारतावरती पाठ कराव्या लागतील. यावरती तुला दोन ते तीन क्वेश्चन विचारले जाणार आहेत. जर तुला दोन ते तीन क्वेश्चन यावरती विचारले नाही तर पुढील पेपरला बाब्या मास्तर तुझ्या समोर दिसायचं नाही. छाती ठोकून सांगतो, काय कर आधी आधी तू रिव्हिजन लेक्चर सुद्धा बघ, राहिलेल्या दिवसामध्ये तू ते रिव्हिजन लेक्चर बघ, त्याचा तर तुला फायदा होणार आहे. त्याबरोबर ह्या गोष्टी सुद्धा तुला करायच्या आहेत. त्यानंतर राहिला मराठी व्याकरणाचा विषय. मराठी व्याकरणामध्ये टीसीएस आयपीएस विचारत नाही तुझ्या वर्ण किती आहेत, वर्ण किती आहेत तुझ्याकडे, स्वर किती आहे, व्यंजन किती आहे, काही घेणं देणं नाही त्यांना. ते विचारतात आपल्याला क्वेश्चन मराठी भाषेचा उगम व इतिहास, मराठी भाषेचा उगम व इतिहास तुला क्वेश्चन विचारतात शब्दांच्या जातीवरती. शब्दांच्या आठ जाती आहेत बाब्या, प्रमुख शब्दांच्या दोन जाती, विकारी आणि अविकारी, सव्य आणि अव्यय. आठ शब्दांच्या इतर जाती आहे, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, उभयनामी अव्यय आणि क्रिया विशेषण अव्यय. मग या तुला आठ जातींवरती तुला शंभर टक्के क्वेश्चन विचारला जातो. या आठ जातींवरती सगळ्यात जास्त क्वेश्चन विचारले जातात टीसीएस ला विशेषण या शब्दाच्या जातीवरती, त्यानंतरला शब्दयोगी अव्ययावरती, शब्दयोगी अव्ययावरती, त्यानंतर सर्वनाम, सर्वनाम या घटकांवरती जास्त क्वेश्चन विचारले जातात. ओके, मग याच्या व्याख्या जरी तो पाठ केल्या, रिव्हिजन लेक्चर मध्ये मी तुम्हाला शिकवलंय, याच्या व्याख्या जरी तुझ्या पाठ असल्या तरी तू शंभर टक्के पेपर मारू शकतो. ओके, छाती ठोकून सांगतो, रिव्हिजन लेक्चर मध्ये जे घेतलंय त्याच्या बाहेरचं काही येणार नाही. म्हणून काय करा, एकदा मोफत मध्ये तुम्हाला रिव्हिजन लेक्चर उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्याबरोबर एकतीस रुपयाची टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध करून दिली आहे. त्या टेस्टचे म्हणजे आपले सराव पेपर आहेत वीस, त्यांचं स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला तिथे दिलेलं आहे.
चालू घडामोडीचं सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे ती ऍप आपली डाउनलोड करा. एकतीस रुपयाचा तो कोर्स परचेस करा. टेस्ट सिरीजचा वीस पेपर आहेत, त्याच्या त्या टेस्ट सिरीज मधले जशाला तसे क्वेश्चन येणार म्हणजे येणार, जशाला तसे क्वेश्चन येणार. आणि प्लस त्याबरोबर संपूर्ण मॅरेथॉन लेक्चर सुद्धा तू तिथे काय करू शकतो, बघू शकतो. वाक्यांचे प्रकार तुला पाठ करणं गरजेचं आहे. काय केवळ वाक्य काय आहेत, मिश्र वाक्य काय आहेत, आज्ञार्थी वाक्य आपण म्हणतो ना, क्वेश्चन विचारले जातात त्यावरती, प्रश्नार्थक वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, याच्यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. म्हणून वाक्यांचे प्रकार सुद्धा तुला करणं गरजेचं आहे. कर्ता कर्म ओळखणे, आता तुला सहज क्वेश्चन विचारला जाईल. काय सहज क्वेश्चन विचारला जाईल? राम आंबा खातो, राम आंबा खातो, आजी गोष्ट सांगते, आजी गोष्ट सांगते, राम आंबा खातो. आता या वाक्यामधील काय क्रियापद काय आहे तुला क्वेश्चन. आता क्रियापदाची व्याख्याच तुला माहित नाही तर क्रियापद तुला धतुरा ओळखता येणार नाही. क्रियापदाची व्याख्या काय आहे? क्रियापद म्हणजे काय, तर क्रियापद म्हणजे काय, ज्याच्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही, ज्या शब्दाशिवाय वाक्य पूर्ण होत नाही, पूर्ण होत नाही त्याला आपण क्रियापद म्हणतो. क्रियापदाला काय प्रत्यय लावला, नारा हा प्रत्यय लावला. मग क्रियापदाला आपण प्रश्न विचारला खाणारा कोण, मग आपल्याला उत्तर भेटलं राम, खाणारा राम, म्हणून याला आपण कर्ता म्हटलं. हे सर्व तुला रिव्हिजन लेक्चर मध्ये शिकवलेलं आहे. तीन एक तासाचं लेक्चर आहे ते मराठीचं संपूर्ण, तेही तू बघून घे. ओके, चला त्यानंतर वाक्यांचे इतर प्रकार तुला करायचे आहेत, प्रयोग तुला करायचे आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, यावरती सुद्धा एक क्वेश्चन तुला बनणार आहे. ओके, त्यानंतर तुला करायचंय समास, अलंकार, विरामचिन्हे. त्यानंतर तुला काळ करायचे, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, साधा, पूर्ण, अपूर्ण, रीती, हे सगळे तुला करायचे. त्यावरती सुद्धा तुला शंभर टक्के क्वेश्चन विचारणार आहेत आणि विचारला जातो. या काळाला आपण पूर्ण रिव्हिजन मध्ये डीप मध्ये घेऊन टाकलेले, तेही तू बघ. विभक्तीचा चार्ट तो हा पाठ ठेव, त्यावरती क्वेश्चन पडल. विभक्ती प्रत्यय काय असतात, ओके, या गोष्टी तुला करणं गरजेचं आहे. वाक्य पृथक्करण, वाक्य संकलन, लिंग विचार, वचन विचार, लिंगावरती क्वेश्चन येतात. शब्द कोणत्या लिंगातला आहे ते ओळखा. शब्दांवरती आपल्याला कमीत कमी पोट्यावर बघा, आपल्याला जो मराठी व्याकरण आहे या मराठी व्याकरणावरती आपल्याला जे तीस प्रश्न आहेत, किती तीस, या तीस प्रश्नांमध्ये पुराव जास्तीत जास्त प्रश्न सात ते नऊ किंवा दहा पर्यंत प्रश्न हे शब्दांवरती असणार. कशावरती असणार? शब्दांवरती असणार. मग काय शब्द? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, त्यांचा अर्थ, त्यानंतर लिंग विचार, वचन विचार. मग आपण काय केलेलं आहे, विद्यार्थी मित्रांसाठी एक मोफत पीडीएफ उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना या सात ते दहा क्वेश्चनचे मार्क्स आउट ऑफ घ्यायचे असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आपण शंभर पानांची एक मोफत पीडीएफ उपलब्ध करून दिलेली आहे. ही पीडीएफ तुला कुठेही भेटणार नाही. डायरेक्ट काय करायचं, मोफत पीडीएफ आहे शंभर पेजची, आपले न त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. मला व्हॉट्सअपला हाय करायचं आणि मला पीडीएफ हवी असा मेसेज टाकायचा, तुला मराठी व्याकरणाची पीडीएफ भेटून जाईल या नंबरवरती. ओके, बाकी कुठेही भेटणार नाही. त्यानंतर सामान्य रूप, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, विरोध, विधानार्थी, समानार्थी हे सगळं त्यामध्ये तुला भेटणार आहे. ओके, या गोष्टी तुला करणं गरजेचं आहे. तुला सांगतो बाब्या, वाक्य संकलन, लिंग विचार, वचन विचार आणि बाब्या त्यानंतर शब्द, या घटकांवरती किती क्वेश्चन येणार आहे, सात ते दहा क्वेश्चन तुला विचारले जाणार आहेत. त्यानंतर तुला बाब्या कर्ता कर्म क्रियापद ओळखा यावरती एक ते दोन क्वेश्चन तुला विचारले जाणार आहे, एकदम सोपा आहे. शब्दांच्या जातीवरती तुला तीन क्वेश्चन जवळपास विचारले जाणार आहे आणि काळावरती तुला दोन क्वेश्चन विचारले जाणार आहे. हे मार्क तुझ्या हातचे आहेत, एकदम सोपे क्वेश्चन इथे विचारले जातात, त्यामुळे इथे मार्क घालायचे नाही. शंभर टक्के बाब्या इथं मार्क तुला भेटलेच पाहिजे. आणि तुला लयच वाटत असेल मास्तर मला काहीतरी मराठी व्याकरणाची अशी बॅच द्या की मी स्पीड मध्ये ती कव्हर करू शकतो, तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आपण संपूर्ण मराठी व्याकरणाची सुद्धा एक बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. आता हिची फी आहे किती, तर हिची फी बाब्या तीन दोनशे नव्याण्णव रुपये. किती, दोनशे नव्याण्णव रुपये हिची फी आहे. पण नवीन वर्षामुळे ही बॅच फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. संपूर्ण मराठी व्याकरण एक वर्षाचा कालावधी, बॅच फक्त शंभर रुपयाला आहे. सत्त्याण्णव लेक्चर आहे, उतार्याखालील प्रश्न सुद्धा तिथे दिलेले, त्यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. काय उतार्याखालील प्रश्न, उतार्याखालील प्रश्नांचे उत्तर द्या, हेही आपण तिथे घेतलेलं आहे पंचवीस पॅसेज. ओके, असे सत्त्याण्णव लेक्चर आहे. तू दोन ठरवलं तर दोन ते अडीच तासा दिवसामध्ये ते लेक्चर संपू शकतो. दोन ते अडीच दिवसामध्ये लेक्चर संपू शकतो आणि मराठीला तीस पैकी तीस मार्क तू त्या बॅच मधून घेऊ शकतो. आउट ऑफ, मी छाती ठोकून सांगतो, आउट ऑफ मार्क भेटेल, फक्त ती पीडीएफ आणि तेवढं लेक्चर कर. आउट ऑफ तीस पैकी तीस मार्क नाही भेटले तर पाटील मास्तर तुझ्या समोर उभा नाही राहायचा. आणि हे किती रुपयात, फक्त शंभर रुपयामध्ये बाबा, किती, फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. या पद्धतीने तुला राहिलेल्या दिवसात अभ्यास करावा लागेल. कोणाचंही काही ऐकायचं नाही, काही डिस्टर्ब व्हायचं नाही, जागा कमी होत्या म्हणून घाबरायचं नाही. आ चला या गोष्टी करा आणि तुम्हाला शंभर टक्के यश भेटेल. आणि ते मॅरेथॉनचे लेक्चर तुमच्यासाठी फ्री मध्ये उपलब्ध करून दिले आपल्या ऍपवरती, ते लेक्चर तुम्ही बघा एकदम मोफत स्वरूपात. ओके, एक रुपयाही त्याचा मी चार्ज घेणार नाही. टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करा. टेस्ट सिरीजमुळे तुम्हाला फायदा काय होईल, क्वेश्चन कसे येतात, क्वेश्चन कशा लेवलचे येतील आणि त्या क्वेश्चनचं स्पष्टीकरण सुद्धा तिथे दिलंय, त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी लवकरात लवकर जॉईन करा. फक्त किती रुपयाची फी सध्या सध्या फक्त हिची फी दिली तुम्हाला किती रुपये, फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिला आहे. दोन जानेवारी पर्यंत तुम्ही ही बॅच जॉईन करा, त्यानंतरला हिची फी किती होणार आहे, सहाशे नव्याण्णव रुपये होणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, ही गणित आणि बुद्धिमत्तेची सुद्धा आपल्याकडे एक बॅच आहे. गणित बुद्धिमत्तेची एक रेकॉर्डेड बॅच आहे, हिची फी दोनशे नव्याण्णव रुपये आहे, दोनशे नव्याण्णव रुपये आहेत. परंतु जे विद्यार्थी मित्र दोन जानेवारी पर्यंत ही बॅच परचेस करतील त्यांना फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपये पे करावे लागेल. तशी हिची फी तीनशे नव्याण्णव आहे. खरी फी किती आहे, तीनशे नव्याण्णव. म्हणजे तीन जानेवारीला जर तू ही बॅच घ्यायला गेला तर तुला किती रुपये लागणार आहे, तीनशे नव्याण्णव रुपये लागणार आहे. आणि आज जर घेतली तर आज आणि उद्या दोन दिवसात घेतली तर एकशे नव्याण्णव रुपये लागणार आहेत. आणि एका वर्षाचा कालावधी आहे. कालावधी किती, एका वर्षाचा कालावधी, एकदम झाक कार्यक्रम आहे. बॅच परचेस कर, शंभर टक्के तुला फायदा होईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील लेक्चर मध्ये. पुन्हा तुम्हा सर्वांना पुन्हा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. असा काहीतरी संकल्प करा की येणारं हे वर्ष आपल्याला सरकारी नोकरी देऊन गेलंच पाहिजे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करा. Thank you so much.